नमस्कार शेतकरी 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 कर्जमाफी संदर्भात पूर्ण कर्जबाजारी थकीत शेतकऱ्यांसाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप मोठा अत्यंत मोलाचा दिलासा शेतकऱ्यांना मिळालेला आहे.
राज्यातील
तुम्हाला सांगू शकतो की राज्यात आता तीन मार्च ते एकवीस मार्च दरम्यान जे की राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि त्याच्या माध्यमातून दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जे की अर्थसंकल्प तिथे सादर करण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी जे की बरेच काही मुद्दे कृषी क्षेत्रातील आता जे की अर्थसंकल्पात मांडण्याचे जे की बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेले आणि खास करून याच्यावरती आवर्जून जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. मागील काही काळात नाही, आता लेटेस्टमध्ये राज्यातील मंत्रिमंडळाच्या माध्यमातून बरेच काही निर्णय आता ह्या आठवड्यामध्ये समोर आलेले. याच्या माध्यमातून असं सांगण्यात येऊ लागलं आहे की आता शेतकरी बांधवांची ही कर्जमाफी नक्कीच होणार आहे. जसे की बरेच काही यूट्यूबर्सनी याच्यावरती जे व्हिडिओज देखील अपलोड केले, जसं की एक आपल्या महाराष्ट्रातील गाजलेले नाव म्हणजे ज्ञानेश्वर पाटील खरात यांनी देखील याच्यावरती एक व्हिडिओ बनवला. त्यांनी देखील काही दिवसापूर्वी सांगितलं, त्यांच्या थंबनेलमध्ये हेडिंगमध्ये लावलं की दीड महिन्यात कर्जमाफी किंवा पुढच्या काही दिवसात कर्जमाफी, असे बरेच काही व्हिडिओचे थंबनेल त्यांनी त्यांच्या चॅनलवरती लावलेले. आणि इतर हे बऱ्याच काही न्यूज कर्जमाफी संदर्भातील समोर येऊ लागले. याच्या माध्यमातून असं दिसून येऊ लागलं की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी पक्की. परंतु जर कधी विचार केला असता राज्याचे अर्थमंत्री म्हणजेच की अर्थमंत्री अजित पवार आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा, तर यांनी काही ना काही मागील बऱ्याच काही काळामध्ये कर्जमाफी संदर्भात भाष्य करताना असं काय म्हटलं होतं की कर्जमाफी करण्यासाठी शासनाच्या तिजोरीत कडाकी आहे, म्हणजेच की अद्यापही पैसा शासनाच्या तिजोरीत नाही. विविध योजनांचा पाऊस शेतकऱ्यांवरती राज्य शासन पाडू लागले, जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असो योजना असो किंवा नमो शेतकरीचे पैसे पैसे असो किंवा तर भावांतरित योजनेचे पैसे असो, बरेच काही पैशामुळे शेतकऱ्यांच्या तिजोरीत अद्यापही पैसे नाही. परंतु राज्याचे दुसरे एक मंत्री तसेच राज्याचे एक राज्यातले एक संसद विधानसभेतील एक आमदार बबनराव लोणीकर यांनी सांगितलं होतं की आता मार्चच्या बजेटमध्ये नक्कीच मुख्यमंत्री याच्यावरती योग्य काही ती भूमिका घेणार आहेत. आणि मागील आठवड्यामध्ये याच्या संदर्भात बऱ्याच काही माहिती आता समोर आली आहे. बऱ्याच काही न्यूज आर्टिकल चॅनलच्या माध्यमातून काही कर्जमाफी संदर्भात मार्चमध्ये देवेंद्र फडणवीस हे जे की आता कर्जमाफीचा प्रस्ताव तिथे मांडणार आहे आणि याला अर्थमंत्री देखील हा प्रस्ताव इथे शेतकरी म्हणून मांडण्याची शक्यता आहे, कारण की त्यांनी देखील त्यांची भूमिका बदलल्याचं आता दिसून येऊ लागले. बऱ्याच काही शेतकरी बांधवांनी मागील व्हिडिओजमध्ये कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही जी पहिल्या व्हिडिओमध्ये कर्जमाफी संदर्भात जे अपडेट्स दिली होती ती काही ना काही चुकीचे, कर्जमाफी होणे शक्य नाही. तर शेतकऱ्यांना त्या शेतकरी बांधवांना एकच सांगू शकतो की आम्ही उगाचच शेतकऱ्यांना आशेवर लागणं आम्हाला काही त्याच्यातून मिळकत नाही, पण जे अपडेट शेतकऱ्यांना वरून येते तेच मी तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. एक महत्त्वाचा असं नवीन अपडेट आहे, तुम्हाला सांगू शकतो की आता तीन मार्च दोन हजार पंचवीसपासून ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राज्याचं आता बजेटचं अर्थसंकल्प अधिवेशन चालणार आहे आणि त्याच्यामध्ये दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे की अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प इथे सादर करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये कृषी क्षेत्रातील बरेच काही निर्णय जे की आता मांडण्यात येणार आहे आणि याच्यावरती सर्वात महत्त्वाचा जो निर्णय तो म्हणजे कर्जमाफीच राहणार आहे, असंही काही म्हणायला काही हरकत नाही. तर शेतकरी कर्जमाफी निर्णयासंदर्भात बरेच काही आता न्यूज समोर येऊ लागला आहे. आता शासन कर्जमाफी कोणत्या धोरणामुळे करणार, काय करणार याच्या संदर्भात देखील आपण माहिती जाणून घ्या. आणि तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी का लवकरात लवकर शासन करणार आहे, कारण की अद्यापही बऱ्याच काही मंत्र्यांनी असं सांगितलं आहे की सरकारकडे पाच वर्षे शुल्लक आहे कर्जमाफीसाठी, ब परंतु तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी ही या आता ह्या अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये शासनाला करावं लागणार आहे, कारण की याची काही कारण आहे. तर शेतकऱ्यांना जवळपास तुम्हाला सांगू शकतो की पीक कर्जाची जी थकबाकी आहे म्हणजेच की जिल्हा बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आलेले जे कर्ज होतं ते जवळपास अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयाची जी की थकबाकी अद्याप शेतकऱ्यांकडे आहे शेतकऱ्यांनो. आणि आता बँका जे की पुढील येणाऱ्या हंगामात शेतकऱ्यांना तिथे त्या कर्ज देणार नाही अशी माहिती देखील बँकांच्या माध्यमातून सरकारला सांगण्यात आलेली आहे शेतकऱ्यांनो. तर तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की बँकांचे जे पण कर्ज आहे शेतकऱ्यांना देण्यात आलेले होते, शेतकरी कर्जमाफी संदर्भातील जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात जी घोषणा केली होती की आम्ही स शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा इथं कोरा करणार, अशा कारणामुळे जे की शेतकऱ्यांना एकही रुपया तिथे बँकांना पूर्णतः परतफेड केला नाही. याच्याच माध्यमातून जे की काही जिल्हा बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती असेल किंवा इतर हे जिल्हास्तरीय ज्या बँक आहे त्यांच्या जवळपास अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयाचे कर्ज अद्याप शेतकऱ्यांकडे आता थकीत झाल्याने हे आकडा वाढत चाललेला आहे. आणि याच्याचमुळे येणाऱ्या पुढील हंगामातील त्या बँका शेतकऱ्यांना आता इथे कर्ज देणार नाही याची माहिती देखील आता सूत्रांच्या माध्यमातून जे की मंत्रालयापर्यंत शासनापर्यंत बँकांच्या माध्यमातून देण्यात आलेली, हे एक महत्त्वाचं मोठं कारण इथं ठरलेलं आहे. त्याचबरोबर सततच्या पावसामुळे, त्याचबरोबर अवेळी अवकाळी गारपिटीमुळे, पावसामुळे, अतिवृष्टीमुळे इत्यादी काही कारणामुळे, त्याचबरोबर जे की बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमाल योग्य दर न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे सर्व काही दर तिथे शेतीमालाचे घसरल्यामुळे म्हणजेच की एकंदरीत विचार केला तर शेतकरी लॉसमध्ये तोट्यात येऊ लागला आणि शेतकरी काही ना काही बँकांना कर्जाची पूर्णतः परतफेड तिथे करूनही लागला आणि त्याच्याकडून ती होऊनही लागली. यालाच असं अनुसरून धरून हे काही महत्त्वाचे मुद्दे जे की येणारे अर्थसंकल्पात आता सादर करण्याच्या माध्यमातून जे की कृषी क्षेत्रातून सादर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी करण्याचे दुसरे कारण म्हणजेच की तुम्हाला मी मागील पण व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की शेतकरी कर्जमाफीमुळे कर्जबाजारी होऊन जे की आत्महत्येचं प्रमाण काही ना काही आता राज्यात खूप वाढत चाललं आहे. हां, जर कधी कंपेअर केलं दोन हजार तेवीसपेक्षा तर थोडे कमी आहे, परंतु जे की आता जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केले ते जवळपास नव्वद टक्क्याहून अधिक ते फक्त कर्जबाजारी असल्यामुळेच ते काही ना काही त्यांनी आत्महत्या इथे केलेली आहे. आता शेतकरी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार तर कशा पद्धतीने होणार, कोणत्या योजनाचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात येणार आणि कशा पद्धतीने याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणूया. तर शेतकऱ्यांनो जर की आता छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजनेअंतर्गतच शेतकऱ्यांची इथे कर्जमाफी होऊ शकते, कारण की या योजनेअंतर्गत दोन हजार सतरा सालची अद्यापही शासनाकडे जे की पात्र झालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे, म्हणजेच की जवळपास बराच काही निधी शासनाकडे अद्यापही बाकी, त्यांना ती कर्जमाफी आवर्जून करावं लागेल. त्याच्यानंतर जे की छत्रपती शिवाजी महाराज या योजनेअंतर्गत जे की आता ही येणारी कर्जमाफी करावं लागेल. आता शेतकऱ्यांचा विचार, बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न की किती लाखापर्यंत सातबारा आमची त्याच्यात माफी होईल का, आमचं त्या यादीत नाव येईल का, असं का तसं का, बरेच काही प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो, जर कधी कर्जमाफी जाहीर झाली, शासनाकडून याचा जी आर निर्गमित करण्यात आला तर नक्कीच याच्या अंतर्गत जर कधी तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र असाल तर तुमचे जे हे आधार प्रमाणीकरण सर्व काही व्यवस्थित असेल तर नक्कीच शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये लागून जाईल. परंतु अद्याप कर्जमाफी संदर्भात काही ठोस निर्णय समोर नाही येऊ लागले. शेतकऱ्यांना आता जर कधी सांगायचं म्हटलं तर मार्चच्या बजेटमध्येच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं देखील आता बऱ्याच काही आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले. तर याचं एक महत्त्वाचा अपडेट कर्जमाफी संदर्भातील होतं, बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते आणि त्यांनी कमेंट देखील केला होता. तर शेतकऱ्यांना व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली कमेंट्स करून मात्र नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.